सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना, विमल हे किचनमध्ये काम करत असतात आणि पूर्णाजी कशी भाजी बनवायची हे सर्व आता कल्पना विमलला सांगत असते. तर आता वरून आवरून अर्जुन आता खाली येऊ लागतो. त्याच वेळेस आता अर्जुनला कुसुमचे बोलणे आठवते. कुसुमने अर्जुनला सांगितलेले असते की सायलीचा तुमच्या घरामध्ये जीव अटकला तेव्हा तिला तुमच्या घरातून सुखरूपपणे कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर बाहेर काढण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे शेवटचे दिवस शिल्लक आहेत. कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला आयुष्यभर महागात पाडणार नाही असे तुम्ही मला वचन द्या, हे आता कुसुमचे बोलणे अर्जुनला आठवते. सायलीला या कॉन्ट्रॅक्टचा अजिबात त्रास होणार नाही असेच तुम्ही वागा असे कुसुमने अर्जुनला सांगितलेले असते. इकडे आता बेडरूममध्ये येतात सायलीने सुद्धा अर्जुनपासून अंतर ठेवायला सुरुवात केलेली असते, हे देखील अर्जुनला आठवतं. इकडे आता अर्जुन विचारात पडतो आणि म्हणतो की मिसेस सायलीनी 2 दिवसानंतर निघण्याची नक्कीच तयारी केली असणार आणि त्यामुळेच त्यांनी मला कॅलेंडर दाखवलं. आणि आता अर्जुन खाली येत किचनमध्ये असलेल्या सायली आणि कल्पनाला बघतो. तेव्हा अर्जुन विचार करतो की मी आता डबा न घेताच जातो, म्हणजे मिस सायली ऑफिसला येईल आणि तेव्हा त्यांच्या मनात काय आहे ना हे मला शोधून काढता येईल, असे म्हणत गुपचूप अर्जुन आता तेथून निघून जातो. इकडे आता रविराज हा सुमनला बोलावत म्हणतो की अगं माझा एक मित्र आहे ना, तो या पोलीस स्टेशनला इन्चार्ज म्हणून आला आहे आणि मी त्याला प्रतिमाबद्दल सांगितलं तेव्हा तो मला म्हणाला की प्रतिमा नक्कीच या शहरात आहे. तेव्हा आता आम्ही दोघे प्रतिमाला शोधायला 2-3 स्टेशनवर जाणार आहोत. तर लगेचच सुमन म्हणते की जेवढा वेळ लागेल तेवढा लागू द्या भाऊजी, पण प्रतिमा आत्याला शोधूनच आणा. ते ऐकून तन्वी म्हणते की ते इन्स्पेक्टर आपल्याला एवढी मदत करतात तर मला छानच वाटते, पण बाबा मला तुमची काळजी वाटते. ते ऐकून आता रविराज कुतूहलाने तन्वीकडे बघू लागतो. तन्वी म्हणते की आई पनवेलमध्ये आहे याचे कुठलेच पुरावे आपल्याकडे नाहीत, त्यामुळे शोधायला तुम्हाला त्रास नाही होणार का? तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की तू काही काळजी करू नकोस तन्वी, माझे मन हे मला सांगते की प्रतिमा पनवेलमध्येच आहे. सुमन म्हणते की बरं झालं भाऊजी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, मी यांना सांगते की मी प्रतिमा आत्याला बघितलं, पण तन्वी आणि हे माझ्यावर विश्वास ठेवायलाच तयार नाही. रविराज म्हणतो की सुमन, जेव्हा मी प्रतिमाला यांच्या समोर आणून उभी करील ना तेव्हाच यांना विश्वास बसेन. तर आता येतो मी असे म्हणत रविराज तेथून निघून जातो. तेव्हा आता रविराजकडे बघत तन्वी विचार करते की याला वेड्याचे झटके येतात हे माहिती होतं, पण प्रतिमाचे झटकेसुद्धा याला येतात हे मला माहिती नव्हतं. तन्वी विचार करते की प्रतिमा जर या किल्लेदाराला सापडली तर माझा विषय कायमचा बंद होईल, पण मला आता काहीही करून या प्रतिमाचा चॅप्टर कायमचा संपवायला हवा, पण मी तो कसा संपवणार? तेवढ्यात आता नागराज हा कोपऱ्यातून तन्वीचे बोलणे ऐकत असतो. तन्वीकडे बघत नागराज विचार करतो की मला तर अगोदर प्रतिमाच्या तुझा विषय संपवायचा आहे आणि बघ आता मी तुझ्या तन्वी कशा मुसक्या आवळतो ते. इकडे आता चैतन्य हा गार्डनमध्ये आलेला असताना महिपतने कसा फोन केला याचा विचार करून ते सर्व आठवू लागतो. आपण कसा साक्षीचा मोबाईल घेतला, त्यावेळेस आता महिपतचा कसा मोबाईलवरती फोन आला आणि महिपतने कसे सांगितले की साक्षी हे बघ, मी जेलमध्ये त्या मधुकर पाटलाला, हे महिपतचे बोलणे आता चैतन्य समोर येते. इकडे आता चैतन्य विचार करतो की मला जर साक्षीचा फोन अनलॉक करता आला असता तर मधुकर पाटलाविषयी हा अण्णा काय बोलत होता ना हे मला समजलं असतं. आता कल्पना ही किचनमधून अर्जुनला हाक मारते, तेव्हा आता अर्जुन काही हाक द्यायला तयारच नसतो, कारण अर्जुन निघून गेलेला असतो. कल्पना विचार करते की डबा न घेताच हा अर्जुन निघून गेला की काय. तेव्हा विमल म्हणते की कामाचा जास्त ताण असेल. तेव्हा कल्पना म्हणते की तसं नाही ग, अगं पाठीमागून बायको डबा घेऊन येईल मग आणि दिवसभराचा विरह नको म्हणून त्याने तसं केलं असेल कदाचित. कल्पना सायलीला आता तो डबा घेऊन जायला सांगते. तर आता सायली म्हणते की आई, मी तर डबा घेऊन नेहमीच जाते, पण आज तुम्ही जा, तुमच्यासाठी ते विसरले असतील. तर लगेचच विमल म्हणते की तसं नाही सायलीताई, तुमच्यासाठी ते डबा विसरून गेले. कल्पना म्हणते हे बघ सायली, अर्जुनने खूप मेहनतीने तुझ्यासाठी हे सर्व केलंय, तेव्हा त्याच्यावर पाणी फिरू नकोस आणि जा डबा घेऊन. ते तेव्हा पटकन आता सायली तो अर्जुनचा डबा घेऊन ऑफिसला जायला निघते. कल्पना सायली निघून जाताच म्हणते की हिला जायचंच असतं अर्जुनकडे, पण उगाच मनातून आडेविडे घेते. इकडे आता चैतन्य बॅग घेऊन जाऊ लागताच साक्षी पळत पळत चैतन्यकडे येत म्हणते की अरे चैतन्य, कुठं चाललायस? अरे असं विचारायला नको, पण माझं एक महत्त्वाचं काम होतं, मी येऊ का तुझ्यासोबत? अरे तुझ्या प्लॉटच्या बाजूची ती जागेची केस आहे ना, ती आजच्या आज सोडवायची. चैतन्य म्हणतो की अगं मला अगोदरच ऑफिसला जायचं होतं. साक्षी म्हणते की चैतन्य, अरे तू जर नसला तर मला काहीच कळत नाही आणि तू असला तर कामं एकदम पटपट होतात. साक्षी म्हणते की मी तुझा जास्त वेळ नाही घेणार. तर आता चैतन्य विचार करतो आणि म्हणतो की आता मी हिला बरोबर डच्चू मारून अर्जुनला भेटेल. आणि चैतन्य म्हणतो चल साक्षी. इकडे आता दुपार होताच अर्जुनला जेवणाची आठवण होते. अर्जुन म्हणतो की आता मला खूप भूक लागली, पण मिसेस सायली अजून कशा आल्या नाहीत, त्यांना कळलं नसेल का मी डबा आणला नाही म्हणून. अर्जुन म्हणतो की का लक्षात येऊन सुद्धा त्यांनी मुद्दाम डबा आणला नसेल. अर्जुन म्हणतो मला जी भीती वाटत होती ती कदाचित खरी वाट असेल. अर्जुन म्हणतो की कारण 2 दिवसांनी कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर मिस सायली खरंच मला सोडून निघून जाणार आहेत. अर्जुन म्हणतो की त्या तर घरी आता त्यांच्या बॅग पॅक करत असतील. इकडे आता रविराज आणि सुमन घरात नसताना प्रिया ही टेबलवर बसून मस्तपैकी नाश्ता करत असते. तेवढ्यात आता पाठीमागून नागराज तिथे येऊन तन्वीला बघतो आणि विचार करतो की सुमन आणि दादा घरात नाहीये आणि आता तन्वीला एकटं पकडण्यात मी यशस्वी होणार, असे म्हणत पटकन आता नागराज हा फोनवर बोलण्याचे नाटक करतो. नागराज म्हणतो की नमस्कार ॲडव्होकेट अरविंद पवार आहेत का आणि मी नागराज किल्लेदार बोलतोय. नागराज म्हणतो की काय तुम्ही मला त्या महिपतच्या केसचे तुम्ही अपडेटच देत नाही. नागराज म्हणतो काय प्रॉब्लेम आहे सांगा ना, तुम्हाला पैसे कमी पडतात का? नागराज म्हणतो की पैसे जर कमी पडत असतील तर मला सांगा, तुम्हाला ऐकू येत नाही का? असे म्हणत नागराज आता बोलण्यासाठी बाहेर जातो. तन्वी आता नागराजची ते बोलणे ऐकते. इकडे आता सायली ही डबा घेऊन रस्त्याने जात असते. सायली विचार करते की अशीच मी डबा घेऊन जर यांच्याकडे जात राहिली तर मी परत यांच्याकडे ओढली जाईल. शेजारच्या बाकावर बसत सायली म्हणते की मला यांची सवय लागली आणि ती सवय मला मोडावीच लागेल. सायली म्हणते की पण गेल्या वर्षभरात जे जे काही घडलंय ते 2 दिवसात मी कसं विसरू? अर्जुनने सायलीसोबत एक वर्षात जेवढ्या जेवढ्या सायलीसोबत प्रेमाच्या आठवणीने क्षण घालवलेले असतात ते सर्व आता सायलीच्या डोळ्यासमोर येते. तर आता स्कूटीवरून जाताना अर्जुनने आपल्या खांद्यावर कसा हात ठेवला, गाडी चालवताना आपल्याला कसा सीटबेल्ट लावायचा शिकवला हे सर्व सायलीला आठवतं. सायली म्हणते की गेल्या वर्षभरातील माझी घर, माझी माणसं आणि यांच्यावर केलेलं मी जीवापाड प्रेम कसं विसरू? अर्जुन जात असताना आपण त्यांना कशी प्रेमाने अहो अशी हाक मारली हे सायलीला आठवतं. आणि जेव्हा तन्वी आता अर्जुनला रंग लावायला आली तेव्हा तन्वीचा हात धरून तिला कशी ढकलून देत आपण कसा अर्जुनला रंग लावला हे सर्व सायलीच्या डोळ्यासमोर येते. विचार करते की आता हे सगळं विसरावं लागेल आणि त्यासाठी मन घट्ट करावं लागेल. तर आता अर्जुनच्या आठवणीत सायली ही रस्त्याने जाऊ लागते. अर्जुन आता सायलीला फोन करतो पण त्या फोनकडे सायलीचे लक्ष नसते. इकडे आता अर्जुन पुन्हा कल्पनाला फोन करतो. अर्जुनचा आलेला फोन बघून कल्पना खुश होते. अर्जुन म्हणतो की मामा सायली कुठे, तिला फोन दे ना. कल्पना म्हणते की अरे ती तर मगाशीच बाहेर पडली. अर्जुन म्हणतो कुठे गेली? तर कल्पना म्हणते की हे बघ अर्जुन, तिने मला ती कुठे चालली हे सांगितलं नाही आणि मीही तिला विचारलं नाही. अर्जुन म्हणतो की ती ऑफिसकडे आली का? तर कल्पना म्हणते तिकडे कशाला येईल? अर्जुन म्हणतो त्याचं काय आहे ना, मी डबा विसरलो ना, मला वाटलं ती डबा घेऊन येईल. कल्पना म्हणते की अरे पण ती डबा न घेताच घराच्या बाहेर पडली. कल्पना म्हणते की तेव्हा ती तुझ्या ऑफिसमध्ये कसे काय येईल? मला वाटतंय तू डबा विसरला हे तिला बहुतेक कळलेच नसेल. तर आता अर्जुन म्हणतो की ओके मामा ठीक आहे आणि फोन ठेवतो. तर इकडे कल्पना विमलसोबत हसू लागते. अर्जुन विचार करतो की म्हणजे मी डबा आणला किंवा नाही आणला सायलीला काही फरक पडत नाही, म्हणजे त्या कन्फर्म मला सोडून निघून जाणार आहेत त्या. तर आता इकडे नागराज बोलत बोलत बाहेर येतो आणि म्हणतो की काय बोलताय अरविंद साहेब, तुम्ही म्हणताय की महिपतच्या बाजूने काही पुरावे नाहीत तर पुरावे गोळा करा. नागराज म्हणतो काही झालं तरी मला महिपत सोडायला हवं. तर आता नागराज बोलत बोलत वरवर पायऱ्या चढून जाऊ लागतो. तेवढ्यात तन्वी पाठीमागून नागराजचा पाठलाग करू लागते. अर्जुन म्हणतो की आता मी चैतन्यलाच कॉल करतो, पण तेवढ्यात सायली ऑफिसमध्ये आलेली असते. सायलीला बघताच अर्जुन फोन ठेवत सायलीला म्हणतो की अहो तुम्ही तर केव्हाच बाहेर गेला होता आणि तुम्ही इथे येणार नव्हतात, मम्माने मला हे सांगितलं. अर्जुन म्हणतो की माझा फोन का घेत नाहीये तुम्ही, मी तुम्हाला किती फोन केले माहिती आहे का?
अर्जुनला सायली म्हणते की तुम्ही अगोदर जेवून घ्या, अगोदरच खूप उशीर झाला आहे. तेव्हा अर्जुन डब्याकडे बघतो आणि म्हणतो की म्हणजे तुम्ही डबा आणलाय? अर्जुन म्हणतो की पण मग मम्मा म्हटली की तुम्ही डबा घेऊन गेलाच नाही आहात, मग मम्मा माझ्यासोबत खोटं का बोलली? अर्जुन म्हणतो की बरोबर, मम्मा माझी मस्करी करत असतील. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही परत डबा विसरू नये म्हणून आई तुम्हाला धडा शिकवत असतील. तर आता सायली म्हणते की तुम्ही अगोदर जेवण करून घ्या. तर अर्जुन आता खुर्चीवर बसतो. सायली म्हणते की आणि पुन्हा तुम्ही असा डबा विसरू नका, कारण 2 दिवसानंतर डबा इथे आणायला मी इथे नसणार. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. आणि मग काय तुम्ही उपाशी राहणार आहात का? तर अर्जुन पाणी पिऊ लागतो आणि त्याला ठसका लागतो. ते बघून लगेच सायली आता अर्जुनची पाठ थोपटते आणि म्हणते की पाणी पित असताना सावकाश प्यायचं असतं, एवढं सुद्धा तुम्हाला समजत नाही का? सायली म्हणते की किती लहान मुलासारखी तुम्ही वागता, आता इथे सांभाळायला तुम्हाला काय माणूस ठेवायचा का? तर आता अर्जुन म्हणतो की मग तुम्हीच राहा ना. अर्जुन म्हणतो सतत जाण्याविषयी का बोलता तुम्ही? तर सायली अर्जुनकडे बघू लागते. अर्जुन म्हणतो की तुम्ही खरंच 2 दिवसानंतर निघून जाणार आहात का? तेव्हा सायली म्हणते काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना. अर्जुन म्हणतो मग काय ठरवलं तुम्ही, सांगा ना सायली. सायली म्हणते तुम्ही अगोदर जेवण करून घ्या, जेवण थंड होते, नंतर आपण बोलूयात. अर्जुन म्हणतो तुम्ही सुद्धा जेवल्या नसतील तेव्हा तुम्ही सुद्धा जेवायला बसा. तर सायली म्हणते की तुम्ही जेवून घ्या. तर अर्जुन म्हणतो की आता आपण दोघेही जेवणार नाही, तर मी सुद्धा जेवणार नाही. तर आता सायली सुद्धा जेवायला बसते आणि अर्जुन सायली जेवण करू लागतात. त्यानंतर आता अर्जुन कॉन्ट्रॅक्टची फाईल बाहेर काढून सायलीसमोर धरतो. तर सायली म्हणते की आता आपल्याकडे फक्त 48 तास आहेत. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि बॅग टेबलवर ठेवत अर्जुनला म्हणतो की अर्जुन, जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे आणि तो मधुभाऊंविषयी काहीतरी बोलत होता. चैतन्यचे ते शब्द ऐकताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता महिपतच्या मोबाईलचे सत्य अर्जुन कसा शोधून बाहेर काढतो आणि तो मोबाईल कोणी कसा दिला हे बाहेर काढून साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतात आणि अर्जुन सायली पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.